रोज सतत सततच्याच भाज्या खाऊन आपल्याला खूप जास्त कंटाळा येतो. तर मग आज इथे आवर्जून मी सकाळी छोले भिजत घातले होते की म्हटलं आज संध्याकाळी छोल्याचीच भाजी बनवायची. तर आता इथे पटापट मी दोन कुकरमध्ये मस्तपैकी एका कुकरमध्ये छोले लावले होते आणि एका कुकरमध्ये डाळ भात लावला होता, कारण जेवण करायला संध्याकाळचा उशीर होतो त्यामुळे. तर मग पटकन व्हावे म्हणून दोन्ही कुकर लावून घेतले. तर इथे माझी भाजीची तयारी झाली होती. तर आता इथे मी एक मीडियम साईजचा कांदा वगैरे चिरून घेतला होता, टोमॅटोची प्युरी, अद्रक लसूणची पेस्ट असेल, जे काही मसाले आहे ते काढून घेतले होते. तोपर्यंत इकडे माझा मस्तपैकी कुकर पण झाला होता, चांगल्यापैकी चणे शिजले होते. त्यामध्ये मी शिजताना थोडेसे मिरी असेल, लवंग असेल, त्याचबरोबर दालचिनी आणि तेजपत्ता, हळद आणि मीठ आणि चहापत्ती जी असते ते एका कापडात बांधून ती पण त्यामध्ये टाकली होती शिजताना. नंतर ते चहापत्ती मी काढून घेतली, कारण त्याचा जो काही रंग आहे तो त्यामध्ये उतरतो. तर इथे मस्तपैकी भाजीची तयारी झाली होती आणि पटापट मी इथे भाजी करून घेतली. त्यानंतर इथे भात ऑलरेडी झाला होता माझा. नंतर डाळीला फोडणी टाकायची बाकी होती. त्यानंतर आता अचानक ठरलं होतं की भटुरे बनवायचे, परंतु ते दह्यात भिजवायचे असतात. त्यानंतर त्याला वेळसुद्धा लागतो, अर्धा ते एक तास पीठ ठेवावं लागतं, परंतु आता इथे लेट झाल्यामुळे मला मग मी म्हटलं आता आपण इथे छोल्यासोबत पुरी बनवूया खायला. तर इथे पुरी पण तळायचं काम चालू होतं, सोबत कांदा लिंबू पण होता आणि मस्तपैकी भाजी झाली होती. तर खूप छान जेवण झालं.